यावंच लागतंय बघायला.
यायला सकाळ सकाळ उठून बघितलं तर यायला इथं तर वेगळंच काहीतरी चाललंय. दादा चाललाय झाडा आणि मम्मी खालून. मला वाटलं काय हानी बिनी काय यायला, पण नंतर जवळ गेलं ना तेव्हा आपल्याला विषय कळाला. ते विषय असा होता की आपल्या काय झाला होता पाऊस, पाऊस झाला होता, त्याच्यामुळे नाही राहिलं सरपण. यायला म्हणलं मग काय, चढला झाडावर, काढलं सरपण. जाऊ दे म्हणलं, ते सरपण काढीतच राहते, आपण आपल्या गुरांचं उरकून घेऊ. काय गायांना पाणी बिणी पाजून आपण टाकली बांधून. मग काय त्याच्यात एक रील बनवायच्या नादात चार बारे ते वासरू हातातून पडलं आणि पाच बारे पळवलं असेल बा आपल्याला पाडून त्यांनी. पाच सहा बारे ते पळून गेलं असेल, त्याला धरता धरता फार नाकीनऊ आली होती. जाऊ द्या म्हणलं, वासरूचे पळणार. जाऊ द्या म्हणलं, वासरू तर पळाले, आता घाम निघलाय, चला आता पोहायला. मग काय डायरेक्ट आलो आपण आपल्या एरिया पोहायला.
यावंच लागतंय बघायला.
बारकालेन बरकालेन सगळेच पोहायला निसते आणि राडाच राडा निसता पोहायला बी. जाऊ द्या म्हणले, काय बारकाले तरी कधी पोहायचे, ते बी शहरावरून आले होते, काही विषय नाही. आणि त्याच्यात दुपारी तुम्ही बघताय वातावरण ते एकदम भयानक झालंय. यायला वातावरण तर भयानक झालंय म्हणलं आता काय करायचं, आता गुरांचं खायला कसं करायचं, परत पाऊस बिऊस आला तर परत मग लय अवघड. चला म्हणलं आधी जाऊ आपण आपली होंडा काढू आणि डायरेक्ट जाऊ गुरांना खायला आणायला. इथं आलो आपण डायरेक्ट कडवाळात. आपलं थोडं लिंबून कडवाळा शिल्लक होतं, एवढं आपल्याला कापून न्यायचं होतं. मग काय इळा आणि आपण डायरेक्ट हजर झालो त्या कडवाळाच्या वावरात. कडवाळाच्या वावरात पटापटा पटापटा आधी कडवाळ कापून घेतलं. त्याच्या नादात पाऊस बी आला होता, त्या व्हिडिओ काढायच्या नादात. जाऊ द्या म्हणलं, आता एकच पिंडी घेऊ आणि निघू डायरेक्ट घरी. मग काय आता पाऊस बी आला होता आणि वारं तर तुम्ही विचारूच नका, असलं भयानक सुटलं होतं. आणि त्याच्यात आपला रस्ता बी असला क्वालिटी नाही जायला. पाऊस बघा, नुसता मोकार पाऊस, इतका पाऊस म्हणजे आता पहिल्यांदा आपल्याला एवढा मोठा पाऊस झालेला आहे आणि सगळीकडे नुसतं पाणीच पाणी, नुसतं पाणीच पाणी. तो बोललं जाऊ द्या आता काही विषय नाही, आपण भिजू, तुम्ही झोपा.